सायबर पोलीस स्टेशन अकोला यांनी आर्थिक फसवणूक 60,38,200 रुपये गुन्ह्यामधील आरोपीला इंदोर, मध्य प्रदेश येथून ताब्यात घेण्यात आले. दिनांक 12 मे 2025 रोजी फिर्यादी नामे डॉक्टर राहुल विकास सुरोशे, वय 35 वर्ष, राहणार रामकृष्ण नगर, मेन रोड, मलकापूर, अकोला यांनी पोलीस स्टेशन खदान येथे तक्रार दिली की त्यांना अज्ञात व्यक्तीने फोन करून शेअर मार्केट ट्रेडिंगमध्ये गुंतवणूक केली की जास्त नफा मिळवून देईल असे आश्वासन दिले. त्यानंतर फिर्यादी यांनी अज्ञात व्यक्तीवर विश्वास ठेवून त्याच्या सांगण्याप्रमाणे एकूण 60,38,200 रुपये किमतीची गुंतवणूक केली. त्यानंतर फिर्यादी यांनी झालेल्या नफ्याबाबत अज्ञात व्यक्तीस विचारणा केली असता फिर्यादी उडवाउडवीचे उत्तरे दिली व आणखी गुंतवणूक करण्यास सांगितले. तेव्हा फिर्यादीस आपली फसवणूक झाल्याचे समजले. त्यावरून पोलीस स्टेशन खदान येथे अपराध क्रमांक 406/2025, कलम 318(4) BNS सह कलम 66 ड माहिती तंत्रज्ञान अधिनियम 2000 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला. त्यानंतर सदर तपास माननीय पोलीस अधीक्षक साहेब यांच्या आदेशाने सायबर पोलीस स्टेशन येथे वर्ग करण्यात आला. सदर गुन्ह्याचे गांभीर्य लक्षात घेऊन आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करून तसेच डिजिटल खुणा आणि तांत्रिक माहितीच्या आधारे आरोपीचा माग काढण्यात आला. दिनांक 18 सप्टेंबर 2025 रोजी माननीय पोलीस अधीक्षक साहेबाच्या आदेशाने पोलीस स्टेशन खदान येथून पोलीस उपनिरीक्षक नरेंद्र पद्मने, पोलीस अंमलदार महेंद्र सपकाळ व पोलीस स्टेशन सायबरचे पोलीस हवालदार प्रशांत केदारे, पोलीस अंमलदार अतुल अजने व तेजस देशमुख, महिला पोलीस अंमलदार सपना अट्टलवाड आरोपी अटक कामी इंदोर, मध्य प्रदेश येथे रवाना झाले. आरोपीचा शोध घेतला असता महिला आरोपी नामे तन्वीर शाहबाद समीर कौसत, वय 46, राहणार बियाबानी, प्रेमा कुमारी हॉस्पिटल के पास, इंदोर, मध्य प्रदेश याला दिनांक 19 सप्टेंबर 2025 रोजी स्थानिक गुन्हे शाखा पोलीस, स्थानिक पोलीस यांच्या मदतीने ताब्यात घेण्यात आले असून दिनांक 20 सप्टेंबर 2025 रोजी प्रथम वर्ग न्यायालय अकोला येथे हजर केले असता माननीय न्यायालयाने दिनांक 25 सप्टेंबर 2025 रोजी पोलीस 25 सप्टेंबर 2025पर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे. सदरची कारवाई माननीय अर्चित चांडक, पोलीस अधीक्षक अकोला यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडली.
आणखी नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या देशमुख एक्सप्रेस न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.